खेकडा गावातील पाटीलफळी, शाळाफळी, कोतवालफळी, कोकणी फळी यांना जोडणाऱ्या पुलाची अत्यंत दुरावस्था, सुधारणेची मागणी. सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित यांनी गावकऱ्यांचा समस्या सोडवण्याचं आश्वासित केलं. नवापूर तालुक्यातील गडद गटातील खेकडा गावातील पाटीलफळी, शाळाफळी, कोतवालफळी, चिकारीफळी यांना जोडणाऱ्या पुलाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. नागरिक समस्या निर्माण त्यामुळे झाल्यात. त्या समस्या सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित यांच्याकडे गावकऱ्यांनी मांडल्या असता इलेशदादा गावित यांनी प्रत्यक्ष जागेवर भेट देत समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणारे करण्याचं गावकऱ्यांना आश्वासन दिलंय. खेकडा गावातील पाटीलफळी, कोतवालफळी, शाळाफळी इथं जाण्यासाठी पूलच नसल्यानं अक्षरशः ज्येष्ठ नागरिकांच्या खांद्यावर बसून विद्यार्थ्यांना पूल ओलांडून जावं लागतंय. गावात मयत झाल्या असता अत्यंत गंभीर समस्यांना गावकऱ्यांना तोंड द्यावं लागतंय. गावात कुणी आजारी पडल्यावर अथवा गर्भवती महिलेला रुग्णवाहिका एकीकडे उभी ठेवत रुग्णाला झोळीत दुसरीकडे आणावं लागतं. आदी समस्या पूल नसल्यानं निर्माण झाल्या. या सर्व घटनेची सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित यांनी स्वतः पाहणी केली. समस्या सोडवणार असल्याचं गावकऱ्यांना त्यांनी सांगितलं. शासन स्तरावर पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. पाटील फळी, चिकारी फळी, कोतवाल फळी, शाळा फळी, कोकणी फळी येथील गावकरी उपस्थित होते व त्यांनी आपल्या समस्या सोडवाव्यात म्हणून शासनाकडे मागणी केली. संबंधित विभागानं त्वरित समस्याचं निराकरण करणं ही मागणी जोर धरू लागली आहे.
गडद या गटातील नवापूर तालुक्यात खेकडा या गावात मी आज आलेलो आहे. या लोकांच्या समस्या होत्या की इकडच्या पुलाबाबतीत त्यांनी मला कळवलं आणि मी या पुलाची आज पाहणी केली. तर अत्यंत बिकट परिस्थिती या पुलाची झालेली आहे. तर या पावसाळ्यात सगळं काही धुतलं गेलेलं आहे. तर जाण्या येण्याचा जो मार्ग आहे तो इकडच्या तीन फळ्या आहे या गावातल्या, त्या तिन्ही फळ्यां फळीमध्ये जे शिकणारे मुलं आहेत, जिल्हा परिषदचे अंगणवाडीत जाणारे पोरं आहेत, त्यांना जायला यायला त्रास होतो. इकडनं टू व्हीलरसुद्धा जात नाही. तर मी माझ्या परीने इथं व्यवस्था करून देणार आहे आणि शासनाला सुद्धा मी पाठपुरावा करणार आहे. आणि माझं म्हणणं असं होतं की इकडच्या ज्या मतदारसंघातले लोक लोकप्रतिनिधी आहेत, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील आणि इ- इथले आमदार असतील आणि नंदुरबार जिल्ह्याचे खासदार असतील, त्यांनीसुद्धा इथं लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर या खेकडा गावातील या पुलाची व्यवस्था करून द्यावी ही मी विनंती करतो.
नमस्कार, मी नितेश गावित, माजी सरपंच. अ, स्मशानभूमीचा पूल तीन वर्षापासून तुटलेला आहे. लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना सांगे पा सांगूनसुद्धा त्यांनी लक्ष दिलं नाही. तर कोटवाल फळीला जाताना ते येताना पाटील फळीत पोरं शिकायला जातात, त्यांनासुद्धा कमरे कमरे एवढ्या पाण्यामधून घेऊन जातात. आणि आम्हाला आमच्या शाळाफळीमधून आम्ही स्मशानभूमीत अं, मोर मयत घेऊन जातो, त्याच्यातसुद्धा आम्हाला कमरे एवढ्या पाण्यामधून काढावं लागतं. तर आम आम्हाला तीन चार फळे आहे, येता जाता आम्हाला सगळ्यांना एवढा त्रास होतो की भयंकर त्रास झालेला आहे आजपर्यंत. तीन वर्षात लोक कंटाळून गेलेले या फुलापासून. तर लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींना सांगूनसुद्धा कोणी करत नाही. मग आम्ही इलेस इलेस गावीत, बेडकीचा इलेस गावीत यांना आम्ही सांगितलं, तर त्यांनी येऊन पाहणी केली. ते म्हण त्यांनी सांगितलं आम्ही तात्पुरता आम्ही पूल बनवून देऊ आणि शासनालासुद्धा विनंती करू असे बोलले आम्हाला. मग आम्ही त्याच्या त्यांना सांगून समाधानी आहे.
मंतू फत्या खेकडा मिस्त्री फळी कोटवाळ गरीब परिस्थिती में है तो फूल टूटलो है तो तीन वर्ष जाए तो तीन वर्ष माने यखलो सात बाळका निहाळे ले जाओ उताड़ो खांदा थोय थोय ने चौमासा दी है खूब જ એને તોય નહીં ઉતારનારું બસ.
हां.
તો એટલે આમાં જરૂર હે એટલે એ ફૂલ બોનાડા જો છે ફૂલ.
आणि ई पूल मोठा बा ई पूल तोडा कोला तुटा कोला वर जाय आहे.
હા, तीन तीन वर है.
आ तो कदाय लक्ष नाही देनो का आजू?
इलेक्शन को અમે તો ઇલેક્શન વાળા બી કાંઈ કોઈ કાંઈ નહીં, તે આમ આખી જે ગરબાલ બી આમ આયા હે પણ કદો એ નારો નહીં પાસે કાંઈ કહેવાનું હે.
हां.
તો
आणि ही ने जायनू येनू का त्रास उजबे का?
ખૂબ તરસ, ખૂબ તરસ, એટલે ખૂબ તરસ.
हा, आणि मयत बी ली जाता काय?
મયાત લઈ જાય ને અમે ડોગા હો તો મયાત કો હે સબે લઈ જાય આઠ દસ જણ ઉતારી ઉતારી થોડા થોડા જણ તર કાઢી લેજે મયાત.
हां हां.
એલે ફળે મને મયાત ઉસબે, એ ફળે મને મયાત ઉસબે, એલે કનેલી જાય ના એ તકલીફ કહે.
ई पूल नाही हे त्याम.
ફૂલ નહીં હે તે હાટી ઓલી તકલીફ તો હે તમહાન વ્યવસ્થા જોજે હે કામ હે ગરબા.
सरकाराम गुरुजी कोटवाला बोल हूँ। तीन वर है गए है फूल टूटी गए हो तो बोना जोजे हम हाल उतनो कहाँ जाए नो ये कानी एनो बाद तकलीफ है या हाटी काय पोहे भी बोना जाती है ते है उताड़ा हाटी भी खूब तकलीफ है कादो थोवा नहीं है એટલે ડાય बिना એટલે आलतू पालतू बीजो है ती उताड़ी दे है या हाटी हम हाल फूल बोना जोजे हड़ा तू तुमा इलेश भाई विनंती को हूँ.
इलेश भाई.
एला लाखिया
हा, इलेश दादा येलो हे त्याला काय आखणं हे बुवा या पुला बाबतीत?
ये या पुला हटे बोना जो है को अखला है एला ले इलेसाले और मैं अखना.
केडल. हां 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 अच्छा.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.